आई प्रतिष्ठाननं कामगार आणि शेतकऱ्यांच्या मुलींची दिवाळी केली गोड. गरजू 500 विद्यार्थिनींना ड्रेस मटेरियल वाटप. समाजातील वंचित आणि गरजू विद्यार्थिनी महिलांसाठी काम करण्याचा वारसा कायम ठेवत आई प्रतिष्ठाननं यंदाच्या वर्षीही गरजूंची दिवाळी गोड केली. दयानंद महाविद्यालयात शिकणाऱ्या कामगार आणि शेतकऱ्यांच्या 500 विद्यार्थिनींना आई प्रतिष्ठानकडून दिवाळीनिमित्त ड्रेस मटेरियल देण्यात आले. दयानंद महाविद्यालयाच्या वेलणकर सभागृहात गुरुवारी हा कार्यक्रम झाला. प्रारंभी व्याहृती होम करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, वैशाली कबाडे, नित्यानंद दर्वी, रेखा दर्बी, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रसारक डॉक्टर विजयकुमार उबाळे, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर BH Damji, DV Velankar वाणिज्य महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य SV Shinde, DGB Dayanand विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य SK Gaikwad, DPB Dayanand college of एज्युकेशनचे प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थिनींना ड्रेस मटेरियल देण्यात आले. वैशाली कबाडे म्हणाल्या, मोबाईलमुळे फसवणुकीचे प्रकार वाढत आहेत, त्यामुळे विद्यार्थिनींनी अशा घटनांपासून दूर राहावे. विद्यार्थिनींनी शारीरिक मानसिक आरोग्य जपावं. सकाळी चालणे, ध्यान, योग याची आपल्याला आवश्यकता आहे. आई प्रतिष्ठाननं संकटाच्या काळात महिलांना आधार दिलाय. पोलीस उपायुक्त विजय कबाडे म्हणाले, दातृत्व असणारी माणसं समाजात कमी होत आहे. दातृत्व असणाऱ्या व्यक्तींमुळे समाज टिकून आहे. सर्वांना दिवाळी साजरी करता यावी याकरता आई प्रतिष्ठाननं केलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक राखी गवळी यांनी सूत्रसंचालन तर प्राध्यापक विद्या कोठारी यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी अर्णव डांगरे, राहुल डांगरे, शशिकांत शंकू, शुभम चिट्याल, लक्ष्मीकांत एल्दी, अंबादास पोगुल, व्यंकटेश बंडा, उमेश चिट्याल आदी उपस्थित होते.
आई प्रतिष्ठानच्या वतीने गेली 10 वर्ष आम्ही दिवाळी साजरी करतो. ज्या विडी कामगारांच्या मुली आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या मुली आहेत, ज्या गरजू महिला मुली आहेत, अशा सगळ्या मुलींसाठी आम्ही सर्वे करतो. आणि सोलापूर शहरामध्ये आमच्याकडे 312 विडी कामगारांच्या मुली आहेत आणि 500 दयानंद कॅम्पसमध्ये, त्यात art, science, commerce, law, B.Ed अशा कॅम्प विद्यार्थिनी आहेत. त्या विद्यार्थ्यांना दिवाळी आनंदात साजरी करावी. त्या विद्यार्थिनींना आम्ही सगळे, सगळा समाज तुमच्यासोबत आहे. आमच्या तुम्हाला चांगली उभारी यावी, चांगलं जीवन जगावं, चांगला अभ्यास करावा, चांगला समाजाला तुम्ही दिशा द्यावी, यासाठी आई प्रतिष्ठान गेली 10 वर्ष हा उपक्रम करते. आत्ताच आम्ही ह्या दयानंद कॉलेजच्या कॅम्पसमध्ये 500 मुलींना, गरजू मुलींना दिवाळीचा नवीन ड्रेसचं मटेरियल दिलं.
माझे मार्गदर्शक आहेत, गेले अनेक वर्ष मी ज्यांच्यासोबत काम करतो असे चंद्रकांत दादा पाटील, जे आपल्या महाराष्ट्राचे उच्च शिक्षण मंत्री आहेत, त्यांचं मला मार्गदर्शन या सगळ्या कामामध्ये लाभतं आणि त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आई प्रतिष्ठान गेली 10 वर्ष सोलापूर शहरामध्ये वंचित शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, विडी कामगारांच्या मुलींसाठी, ज्यांना आई वडील नाही, आई नाही, वडील नाही, अशा सगळ्या मुलींसाठी आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.